श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, फायदा घेणाऱ्या लोकांशी कसे वागावे. आपल्या आयुष्यात असे अनेक लोक भेटतात जे आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतात आणि अशा फायदा घेणाऱ्या मूर्ख लोकांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होत असतो. चला तर मग जाणून घेऊया. 1. नेहमी स्वतःच्या मर्यादा ठरवा. मर्यादा ठेवल्याने समोरचा व्यक्ती आपला गैरफायदा घेत नाही. 2. नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला हो म्हटल्याने आपल्या होची किंमत राहत नाही, त्यामुळे नाही म्हणायला शिका. 3. तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा होऊ देऊ नका. चांगले वागा, पण अति चांगुलपणा आपल्याच व्यक्तिमत्वाला खराब करण्याचे लक्षण असतात, त्यामुळे अति चांगुलपणा दाखवायचा नाही. 4. त्यांच्याशी आवश्यक तेवढेच व्यवहार ठेवा. आपला फायदा घेणाऱ्या लोकांची जास्त काही घेणं देणं ठेवायचं नाही, नाहीतर ते लोक आपला जास्त फायदा घेतात. 5. तुमचा वेळ मौल्यवान आहे हे लक्षात ठेवा. अशा लोकांच्या नादी लागून आपला वेळ फालतू बनवू नका, तर वेळेचं महत्त्व जाणा आणि वेळेचे योग्य ते वापर करा. 6. भावनिक ब्लॅकमेलला बळी पडू नका. अशा लोकांना आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करायला बरोबर जमतं, त्यामुळे अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्या कोणत्याही बोलण्याला भुलू नका. 7. उपकार केल्यावर परतावा अपेक्षा करू नका. फायदा घेणारे लोक स्वार्थी असतात, ते फक्त दुसऱ्याचा वापर करतात, आपल्याकडून काहीही देण्याची इच्छा ठेवत नाहीत, त्यामुळे अशा लोकांकडून कोणतीही अपेक्षा करू नका. 8. उपयोग संपला की बदलणाऱ्या लोकांना ओळखा. आपल्या आयुष्यात बरेच स्वार्थी लोक असतात आणि त्यांना ओळखणे गरजेचे असते, नाहीतर हीच ती लोकं असतात जे आपल्या साध्या सरळ प्रामाणिक सोबत फायदा घेत असतात. 9. स्वार्थी लोकांना ओळखायचं आणि त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही, कारण विश्वास ठेवला तर विश्वासघात होणार हे नक्की. विश्वास ठेवताना सावध राहा. 10. तुमच्या कष्टाची किंमत समजून घ्या. ध्येय ठरवा, स्वप्न पहा आणि त्या बाजूने वाटचाल सुरू करा. अशा लोकांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य खराब करू नका. तुमच्या कष्टाची किंमत तुम्ही स्वतः करा, आयुष्य आनंदी जगा. 11. त्यांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आपल्या साध्या स्वभावामुळे आपण समोरच्या व्यक्ती काय बोलत आहे यावर लगेच विश्वास ठेवतो, कारण आपल्याला असे वाटत असते की आपण प्रामाणिक आहे तर समोरचा व्यक्ती देखील प्रामाणिक आहे. तर असं नसतं, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवून कोणतेही मत मांडू नका किंवा कोणताही निर्णय घेऊ नका. 12. शक्यतो व्यवहार स्पष्ट ठेवा. अशा लोकांशी बोलण्यात किंवा देवाणघेवाण करताना स्पष्टता असणे गरजेचे आहे.
13. नेहमी स्वतःच्या फायद्याचाही विचार करा. घ्यायला आपल्या आयुष्यात स्वार्थी लोक भेटतात, त्यावेळेला आपल्याला खूप जास्त त्रास होतो. आपण किती वेळा अशा लोकांच्या स्वार्थ पूर्ण करत राहणार आहोत? कधीतरी आपला स्वतःचा विचार करणे गरजेचे असते, म्हणून स्वतःच्या फायद्याचा देखील विचार करा. 14. सतत मागणाऱ्या लोकांना मर्यादा घाला. काही लोकांना सवय असते सतत पैसे मागायचे, उसने काहीही कोणतीही गोष्ट असू दे मागायची. मग आपणही त्या व्यक्तींना द्यायला सुरू करतो, पण त्या व्यक्ती आपला हा स्वभावाचा फायदा घेतात आणि सतत आपल्याकडून उसनं मागायला सुरू करतात आणि परत देण्याचे नावसुद्धा काढत नाहीत. म्हणून सतत उसनं मागणाऱ्या लोकांना ओळखा आणि स्वतःच्या मर्यादा ठरवा की तुम्ही त्यांना कितपत मदत करू शकता. 15. गोड बोलण्याला फसू नका. अशा फसव्या लोकांना गोड बोलून काटा काढायचा माहीत असतं, त्यामुळे अशा लोकांना पहिल्यांदा ओळखायचं आणि त्यांच्या गोड बोलण्याला फसायचं नाही. आपल्या मर्यादित आपण राहायचं. 16. तुमच्या निर्णयावर ठाम राहा. आपण एखादी काम करताना किंवा महत्त्वाचा निर्णय घेताना स्वतःचे काम काय बोलतो, स्वतःची विचारबुद्धी काय सांगते हेच ऐकायचे. इतरांचे ऐकून कधीही आपले निर्णय बदलायचे नाही, कारण समोरचा व्यक्ती आपल्याला निर्णय घेण्यास कन्फ्यूज करू शकतो. त्यामुळे स्वतःच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. 17. विनाकारण कोणासाठी स्वतःला थकू नका. समर्थ व्यक्ती आपला फायदा घेत आहे किंवा त्रास देत आहे म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरायच्या आणि त्यांच्याशी वागायला सुरू करायचं. त्यांच्यामुळे स्वतःला अजिबात खचू द्यायचं नाही, खंबीर राहायचं. 18. गरजेप्रमाणे अंतर ठेवा. स्वार्थी मूर्ख लोकांपासून दूर राहिलेलेच कधीही आपल्या फायद्याचं असतं, हे वेळच्या वेळी ओळखा. 19. तुमची कमजोरी उघड करू नका. अशा लोकांना कधीही आपल्यामध्ये कोणती कमकुवत बाजू आहे, कोणती वीक पॉईंट आहे किंवा उदाहरणार्थ मी हे काम करू शकत नाही, मी या गोष्टी करू शकत नाही, असं त्यांना कधीही सांगू नका, कारण तुमचा याच गोष्टीचा वापर करून तुम्हाला त्रास द्यायला कमी करणार नाहीत असे स्वार्थी लोक. 20. त्यांचा स्वार्थी लवकर ओळखा. समोरची व्यक्ती आपल्या कोणत्या गोष्टीचा फायदा घेत आहे, आपल्या कोणत्या स्वभावाचा किंवा आपल्या कोणत्या चांगल्या गुणांचा समोरची व्यक्ती फायदा घेत आहे हे ओळखा, तरच अशा लोकांपासून तुम्हाला अंतर ठेवता येईल. 21. नात्यात तडजोड करा, पण स्वतःला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो, आयुष्यामध्ये नाती जपणं, मित्र जपणं, आजूबाजूची लोकं जपणं अतिशय गरजेचे असते, पण त्यापेक्षाही अतिशय महत्त्वाचं म्हणजे स्वतःला जपणं महत्त्वाचं असतं. म्हणून स्वतःला कधीही इग्नोर करू नका. 22.
स्वतःच्या भावना जपून ठेवा. सतत समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा विचार करून स्वतःच्या भावनांचा चुरडा करू नका, तर स्वतःच्या भावनांचाही आदर करा. 23. लोकांनी वापरून टाकल्यानंतर पश्चाताप टाळा. काही लोकांनी आपला फायदा घेतला किंवा त्यांनी त्रास दिला तर त्या लोकांपासून दूर राहा, पण त्यांनी दिलेला त्रास आठवण सतत आपल्याला त्रास करून घेऊ नका. त्यामुळे त्यांचं नाही तर तुमचं नुकसान होणार आहे. 24. खोट्या स्तुतीवर विश्वास ठेवू नका. समोरच्या व्यक्तीची खोटी स्तुती करण्याची आणि त्यांच्याकडून फायदा करून घ्यायची, आपला स्वार्थी साधून घ्यायचा, आपली कामं करून घ्यायची ही फसव्या लोकांची प्रथम लक्षणं आहे. त्यामुळे खोट्या स्तुतीवर कधीही बोलू नका. 25. नेहमी सावधपणे वागा. म्हणजेच फायदा घेणाऱ्या लोकांशी अतिशय हुशारीने वागण्याची गरज असते, नाहीतर अशा लोकांना जाता जाता चुना लावायची सवय असते. 26. स्वतःचे स्वाभिमान जपा. हाताच्या काळामध्ये स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतःच टिकवून ठेवणे गरजेचे असते. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागून स्वतःच्या स्वाभिमानाला थोडाही खस लागू देऊ नका. 27. दबावाखाली निर्णय घेऊ नका. समोरचा सांगतो आहे म्हणून त्याच्या पद्धतीने काम करू नका किंवा समोरचा सांगतो आहे म्हणून त्याच्या विचारानुसार निर्णय घेऊ नका. खूप पश्चाताप होईल. 28. तुमच्या चांगुलपणाची चाचणी घेणाऱ्यांना थांबवा. सतत आपल्याला प्रश्न विचारून आपली परीक्षा घेणाऱ्या लोकांना दूरच ठेवा, कारण आपण स्वतःसाठी योग्य असलो की बस झालं. लोकांना आपण कसे चांगले आहोत हे दाखवण्याची काहीच गरज नाही. 29. अतिदयाळूपणाने स्वतःचा तोटा करून घेऊ नका. दया, माया, प्रेम, आपुलकी असणे गरजेचे आहे, पण आपल्या याच गुणांचा समोरचा व्यक्ती फायदा घेत असेल तर त्यामध्ये दया, माया, प्रेम, आपुलकी ही योग्य लोकांसाठीच ठेवा. फायदा घेणाऱ्या लोकांना अशी वागणूक देऊन स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. 30. तुमचा फायदा घेण्याच्या पद्धती ओळखा. वचन फक्त योग्य व्यक्तीशी द्या. बोलताना नेहमी आपल्या वाचेवर नियंत्रण असायला हवे. कधीही चुकीच्या व्यक्तीला कोणतेही प्रॉमिस करू नका किंवा वचन देऊ नका, कारण समोरची व्यक्ती जर स्वार्थी निघाली तर ती वारंवार आपल्याला या वचनाचा फायदा घेऊ शकते. 31. फायदा घेणारे लोक आपल्या कोणत्या प्रकारे फायदा घेत आहेत याचे निरीक्षण करा. आपला कोण फायदा घेत आहे का किंवा आपल्याकडून काम करून घेऊन आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे का याचे निरीक्षण करा. 32. चुकीची सवय लावून देऊ नका. सतत समोरच्या व्यक्तीचा ऐकायचे, तो बोलेल त्या गोष्टीला होकार द्यायचा, त्याच्या प्रत्येक कामाला हो म्हणायचं, या सवयीमुळे समोरची व्यक्ती आपला फायदा घेत असते. त्यामुळे चुकीच्या सवयी आजच्या आज बंद करा. 33. तुमच्या होचा गैरवापर होऊ देऊ नका. समोरच्या व्यक्तीला आपण रिॲक्ट झाल्याशिवाय समोरची व्यक्ती कधीही आपला फायदा घेत नाही. त्यामुळे समोरच्या व्यक्तीचा प्रत्येक गोष्टीला हो म्हणू नका.
34. नात्यातील समतोल जपा. आपल्या नात्यातील एखादी व्यक्ती आपला फायदा घेत असेल तर त्या व्यक्तीला आपण दूर करू शकत नाही, म्हणून त्या व्यक्तीशी अगदी भावनिक आणि मनातून अंतर ठेवणे गरजेचे आहे. हुशारीने वागून नातं जपण्याची गरज आहे, म्हणून नात्यातील समतोल जपा. 35. दुसऱ्यांच्या गरजेत स्वतःला विसरून जा. स्वतः सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करायचा, त्याच्या भावनेचा विचार करणे, त्याला वाईट वाटेल या विचार करून स्वतःला काय हवं आहे, स्वतःची गरज काय आहे, स्वतःचा आनंद कशात आहे हे विसरू नका. 36. तुमच्या भावना स्पष्ट व्यक्त करा. समोर व्यक्ती अतिशय त्रास देत असेल तर त्यांच्याशी स्पष्टपणे बोलायला शिका की तुझ्या या स्वभावाचा मला त्रास होत आहे, त्यामुळे बराच फरक पडेल. 37. स्वतःला कधीही कमी समजू नका. समाजामध्ये किंमत मिळण्याअगोदर आपण स्वतःला किंमत देणे गरजेचे आहे. आपण स्वतःला किमती समजले तर आपल्या आजूबाजूचे लोक आपोआप आपल्याला किमती समजतात. 38. तुमच्यावर नियंत्रण ठेवू पाहणाऱ्यांना थांबवा. तुमच्या आयुष्याचा रिमोट दुसऱ्याच्या हाती कधीही देऊ नका आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचू नका. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगायचे. 39. नेहमी स्वतःच्या हिताचा विचार करा. स्वार्थी होणे चुकीचं आहे, पण समोरची व्यक्ती फायदा घेत असेल, आपल्या चांगल्या स्वभावाला बावळटपणा समजत असेल तर स्वतःच्या हिताचा विचार करणे, स्वतःसाठी स्वार्थी होणं कधीही चांगलं. 40. त्यांच्या गरज आणि स्वार्थ यात फरक ओळखा, कारण गरजूला मदत करणं आपलं काम असतं, एक चांगलं कर्म असतं, पण सतत सतत गरज करणे म्हणजे समोरची व्यक्ती आपल्याकडून त्याचा स्वार्थ साधून घेत आहे. पण गरजू व्यक्ती आणि स्वार्थी व्यक्ती ओळखता येणे गरजेचे आहे. 41. योग्य अंतर ठेवणे हे शहाणपण आहे. दूर राहा, त्रास कमी करा, अशा लोकांना दुर्लक्ष करा आणि फायदा घेणाऱ्या लोकांना तुमची हुशारी दाखवा. 42. वापरणाऱ्या लोकांना स्पष्ट शब्दात उत्तर द्या. समोरच्या व्यक्ती त्रास देत आहे म्हणून तो सहन करत राहणे म्हणजे स्वतःचं आयुष्य बर्बाद करणे होय. त्यामुळे योग्य वेळ येता शांत राहून योग्य शब्दात सडेतोड उत्तर द्यायला शिका. 43. तुमचा वेळ, पैसा आणि ऊर्जा याची किंमत जाणून घ्या. जो व्यक्ती फक्त बोलतो, करत तर काहीच नाही, मोठमोठ्या गोष्टी सांगतो, आश्वासन देतो, अशा व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. 44. वापर करून टाकणाऱ्यांना पुन्हा संधी देऊ नका. जे लोक आपला फायदा घेतात ना, त्यांना 1 ते 2 वेळा माफ करणार, पण पुन्हा पुन्हा त्या लोकांना आपला फायदा घेऊ देऊ नका. स्वतःच्या मर्यादा ओळखून ठेवा. 45. स्वतःवर प्रेम करायला विसरू नका. समोरचा व्यक्ती त्रास देत आहे, फायदा देत आहे, म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचे व्यक्तिमत्व, स्वतःचा अभिमान जपून ठेवायचा आणि स्वतःवर प्रेम करायचं. स्वतःवर प्रेम केल्यानेच आयुष्यामध्ये नवनवीन गोष्टी घडत असतात. स्वतःमध्ये बदल, नेहमी सकारात्मक विचार करायचे, स्वतःला कमी समजायचं नाही. तर मैत्रिणींनो, आपल्या फायदा घेणाऱ्या लोकांशी या पद्धतीने वागल्यामुळे ते लोक आपल्याला लायकीत राहतात. लक्षात ठेवा, स्वतःच्या मर्यादा ठरवा, ठाम राहा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.